36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राजकीय वादातून सरपंचाच्या मुलाचा धारदार शस्त्राने 22 वार करून खून केल्याची घटना तालुक्यातील करंजखेड येथे घडली असून या प्रकरणी 6 जणांना पिशोर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 जणांना अटक करण्यात आली आहे. तालुक्यातील करंजखेडा येथील महादेव खोरा शिवारातील शेतात राजकीय वादातून धारदार शस्त्राने सरपंच महिलेच्या मुलांची हत्या दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजेदरम्यान उघडकीस आली आहे. करंजखेडा येथील सरपंच संगीता कैलास सोनवणे, वय वर्ष 50, राहणार करंजखेडा यांचा निलेश नावाचा मुलगा हा भल्या पहाटे आपल्या शेतात जात असताना राजकीय वादातून रुपेश कासे, मयूर साळुंके, विजय वाघ, धनराज कोल्हे, भूषण कारले, भगवान कोल्हे सर्व राहणार करंजखेडा यांनी गैरकायदा मंडळी जमवून गावातील राजकीय वादातून त्यांच्या निलेश कैलास सोनवणे, वयवर्ष 32, राहणार करंजखेडा याला धारदार शस्त्राने डोक्यात, मानेवर, पाठीवर वार करून हत्या केल्याची फिर्याद पिशोर पोलीस ठाण्यामध्ये मयत निलेश यांची आई सरपंच संगीता सोनवणे यांनी दिली आहे. यावरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.